नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 8000च्या भावासाठी आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाट पाहावी लागणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 8000च्या भावासाठी आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाट पाहावी लागणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 8000च्या भावासाठी आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 8000च्या भावासाठी आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाट पाहावी लागणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 8000च्या भावासाठी आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार?
या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचं परिदृश्य कसं आहे आणि अखेर 8000चा भाव आम्हाला कधी मिळणार? सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही आता 7300 7400 पर्यंत पोहोचली आहे. काही बाजार समित्यांमध्ये कापसाचा बाजारभाव 7500च्या वर देखील आला आहे. जर बाजारभाव 8000 पार होण्याच्या शक्यतेचा विचार केला तर ही शक्यता आता जास्त दूर नाही, कारण जागतिक बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये होत असलेली सुधारणा, जागतिक बाजारामध्ये वाढत असणारी कापसाची मागणी आणि भारत आणि जागतिक बाजार यांच्यामध्ये कापसाच्या भावामध्ये असणारा फरक, यामुळे आपल्याला भारतातून कापसाची निर्यात वाढताना दिसणार आहे. यामुळे कापसाचा बाजारभाव इथं 100% वाढणार आहे. शिवाय मित्रांनो, देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा सध्या कमी आहे आणि यामुळे आपल्याला कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होताना दिसत आहे. जी कापसाची आवक आपल्याला 2 ते 3 आठवड्यापूर्वी 2 लाख गाठीच्या आसपास दिसत होती, ती आवक 50% कमी होऊन आता 1 लाख गाठीपर्यंत स्थिरावली आहे. यामुळे भविष्यात आपल्याला मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत दिसणार आणि यामुळे आपल्याला मार्च अथवा एप्रिलच्या मध्यापर्यंत जर कापसाचा बाजारभाव 8000पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग कापूस विक्रीचा विचार जर मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की 7500च्या वर कापूस गेला की तिथून प्रत्येक तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्यानं केली कापसाची विक्री तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार मित्रांनो 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.